श्री गुरुभ्यो नमः. मी वेदमूर्ती रवींद्र पैठणे, नाशिक पुण्यस्थली महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठान या गुरुकुलाच्या माध्यमातून अनेक प्रकारची उपक्रमे राबवली जातात. आज सांगण्यास आनंद वाटतो की भारतामधील अत्यंत श्रेष्ठ असे असलेले चार वैदिक, चार वेदांचे शास्त्राचे एक आणि कृष्ण यजुर्वेद विशेषत्वाने अशा सहा जणांचा सन्मान सोहळा संपन्न झालेला आहे. राष्ट्रीय स्तरावरील जे वैदिक ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन वेद अध्ययन, अध्यापन आणि संवर्धनासाठी समर्पित केलेले आहे, अशा महान ऋषितुल्य असलेल्या व्यक्तींचा सन्मान या पाठशाळेच्या व्यासपीठावर संपन्न झाला. मुख्यत्वे या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून काशी येथील संपूर्णानंद विश्वविद्यालयाचे कुलपती प्रोफेसर डॉक्टर बिहारीलालजी शर्मा, त्याचप्रमाणे सोमनाथ संस्कृत युनिव्हर्सिटीचे कुलपती डॉक्टर प्रोफेसर श्री सुकांतजी सेनापती हे उपस्थित होते. या पाठशाळेच्या माध्यमातून अशा वैदिक सत्कार सोहळे दरवर्षी हे संपन्न होत असतात. तर यावर्षी ऋग्वेदासाठी कोकणामधील वेदाचार्य श्री दत्तात्रय मुरवणे गुरुजी यांचा सत्कार समारोह संपन्न झाला. यजुर्वेदासाठी शुक्ल यजुर्वेदा मुख्यत्वे बडोदा येथील श्री भालचंद्र शास्त्री गोडसे, तसेच सामवेदाकरता या ठिकाणी कलकत्त्याहून आलेले वेदाचार्य श्री विष्णुदत्त त्रिपाठी, तसेच अथर्ववेदासाठी सिद्ध रामेश्वर शर्मा हे हैदराबादहून आले होते. तसेच श्री रामचंद्र देव यांचा सुद्धा सत्कार समारोह या पाठशाळेच्या व्यासपीठावर झाला. तसेच मुख्य करून जे शास्त्रविद्येमध्ये पारंगत असलेले, गुरुशिष्य परंपरेने ज्यांनी आपल्या शास्त्राचं अध्ययन केलेलं आहे, असे श्री डॉक्टर मेरठ येथील वाचस्पती मिश्र यांचा देखील सन्मान झाला. त्यामध्ये सन्मान राशीमध्ये 21,000 रुपये, मानपत्र, संस्कृतमध्ये असलेलं पगडी, शाल, श्रीफळ, महावस्त्र असं प्रदान करण्यात आलं आणि अतिशय भव्यदिव्य असा हा कार्यक्रम पंचवटी या क्षेत्री संपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे जगद्गुरू शंकराचार्य दक्षिणाम्नाय श्री शारदापीठाधीश्वर श्री श्री भारती तीर्थ महास्वामीजी, तसेच जगद्गुरू शंकराचार्य श्री श्री विधुशेखर भारती महास्वामीजी यांचा आशीर्वाद या कार्यक्रमास लाभलेला आहे. अशा प्रकारचे अनेक उपक्रम या पाठशाळेच्या माध्यमातून राबविण्यात येत असतात. धन्यवाद.